सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आणि मित्रांनो, पाच साक्षीदार, गुप्त साक्षीदार, आणि हे पाच गुप्त साक्षीदारच वाल्मिक कराडच्या गळ्याचा फास बनतो का काय अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. नांदूर फाट्याला हॉटेल तिरंगा जेवायला बोलवलं. विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला वाल्मिक अण्णाचा निरोप दिला. सुदर्शन, एक तर तू ती कंपनी तुला बंद पाडायसाठी ती बंद केली नाही, एक तर खंडणी मिळाली नाही, एक तर पैसे मिळाले नाहीत आणि ती कंपनी आता चालू आहे. सुदर्शन घुलेतला खलनायक विलन जागा झाला. आपली काय आकापुढे आपली काय राहिली इज्जत? आणि विष्णू चाटे त्याला म्हणाले की तो आमची घालवली स्वतःची घालवली, काय तोंडानं मी उत्तर देऊ अण्णाला? मग सुदर्शन म्हणाला, आम्ही प्रयत्न केला होता, कंपनी बंद पाडायला आम्ही गेलो होतो, पण तो संतोष देशमुख तिथं आडवा आला आणि संतोष देशमुखमुळे आपली खंडणी आपल्याला मिळाली नाही. कारण संतोष देशमुखची प्रामाणिक इच्छा अशी होती की त्या ठिकाणी जर कंपनी चालू राहिली तर गावातल्या चार तरुणांना कामं मिळतील. म्हणून संतोष देशमुख सांगितले की तुम्ही कंपनी हाकलणारे कोण? त्यांच्या झटापटी झाली, छोटी मोठी मारामारी झाली, तिथपर्यंत ठीक होतं. पण ज्यावेळेस त्यांना सांगितलं की आम्ही गेलो होतो पण आम्हाला संतोष देशमुख आडवा आला, मग विष्णू चाटेनं घुलेला सांगितलं, अण्णांनी सांगितले जो आडवा आलाय त्याला आडवं करा, त्याला कायमचा असा धडा शिकवा की जो यापुढे या जिल्ह्यातला कुणीही आपल्या खंडणीच्या आडवं येणार नाही, अशी त्याची तजवीज करा.
सुदर्शन घुलेला तो अपमान वाटला आणि सुदर्शन घुलेतला राक्षस जन्माला आला आणि सुदर्शन घुलेनं सांगितलं की विष्णू भाऊ काही काळजी करू नका, मी त्याला आता अशी अद्दल घडवतो की यापुढे आपल्याला कोणती कंपनी बंद पाडायला कोणीही आडवं येण्याची ताकद होणार नाही. ज्याला आम्ही आडवं येईल त्याला आडवं करणार आणि त्याला हे दाखवून देतो. आणि हे संभाषण हे संभाषण हॉटेल तिरंगावर ज्याने ऐकलं तो आता गुप्त साक्षीदार झालेला आहे. फक्त या गुप्त साक्षीदाराला पूर्ण संरक्षण पाहिजे, या गुप्त साक्षीदारांना नाव गुप्तच ठेवलं पाहिजे. आणि हे गुप्त साक्षीदार क्रमांक एक, गुप्त साक्षीदार क्रमांक दोन, ज्या गुप्त साक्षीदारानं संतोष देशमुखांना फोन केला आणि सांगितले की संतोष, तुझ्या जीवाला धोका आहे, तू सावध राहा. म्हणजे संतोषला सावध करणारे काही गुप्त साक्षीदार. असे पाच गुप्त साक्षीदार आणि या पाच गुप्त साक्षीदारामुळेच वाल्मिकांना फासावर जाऊ शकतो का? विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलं की वाल्मिक कराडना फाशीच झाली पाहिजे. काय म्हणतात एकनाथ शिंदे, चला आपण बघूया.
त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा मा- त्याच्यामध्ये देखील अ, भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अ, सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला पूर्ण कटक कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे. त्या संदर्भातली देखील.
ऐकलं का मित्रांनो? म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की वाल्मिक कराडना फाशीच झाली पाहिजे. खरा मास्टर माइंड आका, आणि या आकाला कोणी कोणी वाचवण्याचा प्रयत्न केला, या आकाचे कारनामे, आणि तिथून हा वाल्मिक कराड नावाचा आका जन्म घेतला. आणि हा आका, याच्या आकाच्या चर्चा या महाराष्ट्रभर होऊ लागल्या, चौदा करोड जनतेमध्ये होऊ लागल्या.
आणि कुठेतरी याचा फटका यामधून महाराष्ट्र सरकारची प्रतिमा मलिन होती का? देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा मलिन होती का? अजितदादांच्या पक्षाची प्रतिमा मलिन होती का? एकनाथ शिंदेना वाटतं की कुठेतरी युतीची प्रतिमा मलिन होती आहे, म्हणून त्यांनी वारंवार म्हणलेलं आहे की वाल्मिक कराडना फाशीच झाली पाहिजे. आता वाल्मिक कराडना फाशी हा शब्दच मुळात मित्रांनो एक लक्षात ठेवा, एकेकाळचा तो डॉन आका ज्याच्या एका शब्दावर सर्व पोलीस खातं हलणार. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की सत्तेमध्ये आता धनंजय मुंडे नाहीये. धनंजय मुंडेंची मात्रा आता कितपत ह्या पोलीस खात्यावर चालेल, एस I टीवर चालेल, अधिकाऱ्यावर चालेल. आणि दुसरी गोष्ट, कुठंतरी आपल्या भावाला पूर्णपणे संरक्षण देण्याचा प्रयत्न पंकजाताई करतायत का? पंकजाताई इतक्या दिवस तीन महिने कधी बोलल्या नाहीत आणि आताच कशा बोलायला लागल्या? पंकजाताईंची धनंजय मुंडेंची दोन तास तीन तास झालेली गुप्त भेट, गुप्त भेट नाही, ते सहज ते सरळ सातपुड्यावर बंगल्याला भेटायला गेला, कारण धनंजय मुंडे आजारी आहेत. त्यांनी सांगितले ते आजारी भेटायला जाणं माझं कर्तव्य आहे, ते परिवारातले एक सदस्य आहे आणि यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. त्यांनी भेटायलाच पाहिजे, कारण संवाद हा असायलाच पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस वारंवार सांगतात मित्रांनो. पण तर ज्यावरती ज्या वेळेत एकनाथ शिंदे साहेब सांगतायत की वाल्मिक कराडना फाशी झाली पाहिजे, तर वाल्मिक कराडना फाशी होण्यासाठी कोर्टामध्ये प्रूव्ह व्हावं लागेल आणि फार मोठी कसोटी यामध्ये उज्ज्वल निकम साहेबांची आहे. तर ज्यावेळेस कोर्टामध्ये ट्रायल चालू होईल त्यावेळेस उज्ज्वल निकमावर फार मोठी जबाबदारी येणार आहे की वाल्मिक कराड याच्यामध्ये किती प्रमाणात दोषी आहे हे सिद्ध करावं लागेल. एक माझं असं वैयक्तिक मत, असं मला असं वाटतं की वाल्मिक कराडाने आदेश दिलेले, पण ते वाल्मिक कराडाने आदेश त्याला खतम करा, त्याला जीवा मारा असे आदेश आहेत का त्याला धडा शिकवा, दोन चापटा द्या आणि त्याला समजून सांगा किंवा दोन शिव्या द्या आणि आपला मार्ग मोकळा करा, असा आहे. आता याच्यातून वाल्मिक कराड काय सांगतो कोर्टामध्ये, याच्यातून विष्णू चाटे काय सांगतो, याच्यातून सुदर्शन घुले काय सांगतो. पण एक माझा असा एक अंदाज आहे, माझा माझा अंदाज बोलतोय मी, मी असं हे माझं म म्हणजे मला काही कायद्यातलं जास्त कळतं अशातल्या भाषेत मी बोलत नाही, मी एक कॉमन नागरिक म्हणून बोलतो. एक कॉमन नागरिकांनी काल मला बोलता बोलता असं सांगितलं की यामध्ये वाल्मिक कराडला फाशी होणार नाही.
वाल्मिक कराडांना फाशी होऊ शकत नाही, कारण वाल्मिक कराड म्हणजे डायरेक्ट दोषी नाही आहेत. वाल्मिक कराडांनी डायरेक्ट फास लावला किंवा वाल्मिक कराडांनी डायरेक्ट मारले, वाल्मिक कराडचा व्हिडिओ होते, असा काही प्रकार नाहीये. वाल्मिक कराड हे सूत्रधार आहेत, वाल्मिक कराड हे मागून मोहरे चालवलेले आहेत. वाल्मिक कराडांच्या आदेशानं मारहाण झाली, मारहाण झाली ठीक आहे, पण यामध्ये कृष्णा आंधळे अजून सापडत नाहीये. आणि कृष्णा आंधळे यानं मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाच वेळा व्हिडिओ कॉल केलेले प्रूफ आता एस I टीच्या हाती लागलेले आहेत मित्रांनो. आणि त्या मोकारपंथी मधल्या ग्रुपमधल्या एका सदस्याने हे सुद्धा सांगितलं की अरे कृष्णा, त्याला मारू नको जास्त, तू फार मारतोयस, त्याचा जीव जाईल. मित्रांनो, पण कृष्णा आंधळे एन्जॉय करत होता, सेल्फी घेत होता, फोटो काढत होता, व्हिडिओ काढत होता, व्हिडिओ शूटिंग करून त्याचं video video call WhatsApp call करून सगळ्यांना दाखवत होता ग्रुपला की बघा बघा आमची दहशत, आम्ही काय करू शकतो. हे मर्दुमकी त्यांना गाजवायची होती. अर्धमेल्या अवस्थेमध्ये संतोष देशमुख असताना सुदर्शन घुले त्याला म्हणायचा की बोल, मान तू की सुदर्शन घुले तुझा बाप आहे. काय भाषा आहे मित्रांनो, ही अत्यंत क्लेशदायक घटना आहे. आणि आता कुठेतरी सर्वांना आशा निर्माण झालेली आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला आणि मुख्यमंत्री कोणाला याच्यात सोडण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. मग तिथं वाल्मिक कराड असलं तर असो, नाही तर अजून कोणी असो. त्यामुळे संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळेल याची शंभर टक्के गॅरंटी आता महाराष्ट्राच्या जनतेला आलेली आहे. एक आत्मविश्वास या मुख्यमंत्र्यांबरोबर आता बद्दल आता निर्माण झालेला आहे, अजितदादांबद्दल निर्माण झाला आहे. आणि एकनाथ शिंदेने ते स्पष्ट नाव घेऊन सांगितलेलं आहे, होय वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे. आले शिंदेच्या मनात तेथे कोणाचे चालेल. शिंदेच्या मनामध्ये जर एखादी गोष्ट बसली तर शिंदे काय करू शकतात हे त्यांनी परवाच्या अजून एका प्रकरणामधून दाखवून दिलेले मित्र. मित्रांनो, भोकरदन मधली जी घटना आहे, कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीला सळईचे चटके देण्यात आले. जरांगे पाटलांनी व्हिडिओ जाहीर केला, कारण तो चटके देण्याच्या मध्ये गुन्हेगारामध्ये एक गुन्हेगार जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनातला कार्यकर्ता आहे.
तर जरांगे पाटलांनी व्हिडिओ जाहीर केला की हा कैलास दारू पिऊन रात्री नऊ वाजता त्या महादेव मंदिरामध्ये येत होता, अर्ध नग्न अवस्थेमध्ये महिला लाजत होत्या, म्हणून आम्ही त्याला सजा घडवलेली आहे. पण ही सजा एवढ्या क्रूरतेने असावी की त्याला आरामध्ये सळया गरम करून लाल बुंद सळया त्याच्या शरीराच्या पार्श्वभागावर टेकवण्यात आलेल्या आहेत, त्याला नागडं केलेलं आहे आणि संपूर्ण अंगावर त्या चटके दिलेले आहेत. तो अजूनही संभाजीनगरमध्ये उपचार करत घेतोय. पण त्याच्यावर त्याला असं सांगण्यात आलं की कदाचित ते असेलही, आणि त्याला विचारतात तो निर्लज्जपणे काय सांगतोय की होय माझ्या अंगात महादेव घुसलाय आणि महादेवाने मला सांगितलं की दारू प्या म्हणून मी नशा केली. महादेव दारू प्यायला सांगतो का? कारण कारण त्यांचा बचाव करण्यासाठी, आरोपीचा बचाव करण्यासाठी आता असा हे व्हिडिओ समोर आलेले आहेत की तो दारू पिल्याच्या अवस्थेमध्ये बडबड करतोय मंदिराच्या त्या ठिकाणी जाऊन, आणि म्हणून आम्ही त्याला मारलं, याचं समर्थन जरांगे करतायत. पण जरांगे साहेब, एकाला एक न्याय एकाला एक न्याय नको. तुम्ही जाहीरपणे सांगितलं तो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, त्याला शिक्षा द्यायची, शिक्षा देण्याचे अनेक प्रकार होते, पण सळई गरम करून त्याला चटके देणे ही औरंगशाही म्हणजे निजाम सुद्धा लाजला असेल, म्हणजे औरंगजेब सुद्धा लाजला असेल ते कृत्य बघताना वरून की कशा पद्धतीने त्याला ते शिक्षा देण्यात आली. याचं समर्थन जरांगे तुम्ही करू शकता का, करता का, याचं आम्हाला उत्तर द्या. आणि जरांगे ठामपणे संतोष देशमुख परिवाराच्या पाठीशी उभे आहेत म्हणून ती केस उभा राहिली आणि या संतोषला न्याय मिळतोय, याचं शंभर टक्के क्रेडिट जरांगे पाटलांना मिळालंच पाहिजे. आवाज उठवला असेल तर जरांगे पाटलांनी उठवला आहे, फक्त जरांगे पाटलांनी या कृतीचं समर्थन करू नये असे प्रामाणिकपणे एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला वाटतं मित्रांनो. कारण शिक्षा बरोबर, शिक्षा मानण्याची हे हे त्याचं त्याचं चुकीचं आहे, तो तो दारू पिऊन महादेव मंदिराच्या जायला नको आहे, ही गोष्ट कोणालाही पटते, पण त्याची शिक्षा एवढी गंभीर प्रमाणात होते ही कुठेतरी खटकते. आणि म्हणून या प्रकरणाचा सुद्धा आता तपास झाला पाहिजे, याच्यामध्ये त्या त्या सुद्धा गुन्हेगारांना ताब्यात घेतलं पाहिजे की ज्यांनी असे क्रूर कर्म केलेले आहे, ज्याला सळईचे चटके दिले. ही मोगलाई, ही एक प्रकारची दहशत, ही निजाम राजवट, ही औरंगजेबाची राजवट अजून राबवायची का आपल्याला? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, का पाहतोत आपण?
आमदार सुरेश धसांचा कार्यकर्ता तो सतीश भोसले, गोल्डमॅन पार्टी, काय नाव आहेत त्याचे, कशा पद्धतीने तो पैसे उधळतोय. असं सांगितलं जातं की इलेक्शनच्या काळामधले हे व्हिडिओ आहेत, बघा ते संतोष भोसले कशा पद्धतीनं सोफा सीटवर बसून असे पैसे उधळतोय, कशा पद्धतीनं पैशाची उधळण करतोय. लक्ष्मीचा माज, आणि लक्ष्मीचा माज जर केला तर लक्ष्मी किती दूर जाते त्याचं हे उदाहरण आहे. आता त्याचा तो फरार आहे का त्याला सुरेश धसांनी आज बाभय दिलेला आहे का सुरेश धसांनी त्याला कुठेतरी लपण्याचं ठिकाण सांगितलेलं आहे? म्हणून सुरेश धस साहेब याचं उत्तर द्या तुम्ही, तो फरार आहे, तुम्ही मागणी करा की ताबडतोब त्याला सांगा फोन करून की अरे भैया खोका, तू ताबडतोब शरण ये बाळ, तू ताबडतोब स्वतःला अटक करून घे. आता पुन्हा कुठेतरी खोक्याचा व्हिडिओ बाहेर येईल, जसा वाल्मिक कराडांचा व्हिडिओ बाहेर आला की मी जामिनासाठी अर्ज करत असताना सुद्धा मी स्वतःहून शरण येतोय, तुमच्यावर उपकार करतोय. आता पुन्हा ह्याचा व्हिडिओ बाहेर येईल का कदाचित की मी शरण येतोय. असे हे राजेशाही थाटामध्ये डॉन आका या मराठवाड्याला लागलेली कीड आणि सातत्यानं मराठवाड्याचं नाव बदनाम होत आहे. मग त्यात परभणी असेल, जालना असेल, लातूर असेल, बीड असेल. मित्रांनो, हे कुठेतरी मन सुन्न करणारी घटना आहे. आतापर्यंत दोनशे हरण मारले असे न्यूज सांगतायत. जर एक काळवीट मारून जर सलमान खान खाऊन जर एवढे आरोप त्याच्यावर होऊन तो जर अजूनही सच्चा होत असेल, म्हणजे त्याचा ते त्याच्यावर आरोप असतील आणि तो काळवीट प्रकरणामध्ये आरोपी झाला एका काळविटीनं, इथे तर दोन दोनशे हरण आहेत. वन्यजीव संरक्षण कायदा काय म्हणतोय आणि वन्य वन्यजीव संरक्षण पर्यावरण मंत्री कोण आहेत? मग आता पर्यावरण मंत्री सुरेश धसांना धसका दाखवणार का? असे गंभीर आहेत महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, मला एकनाथ शिंदेचं एक सर्वात प्रथम कौतुक करायचं आहे की एकनाथ शिंदे साहेबांना ज्यावेळेस कळालं की जालन्यामध्ये अशी अशी घटना घडती, त्यांनी ताबडतोब तिथल्या जिल्हा प्रमुखाला आदेश दिले एकनाथ शिंदे साहेबांनी आणि सांगितलं की जा, त्या सळईचे चटके देणाऱ्या पेशंटला अगोदर तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा. आणि तो सुद्धा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
एकनाथ शिंदे साहेब म्हणले की मी व्यथित झालो ते चटके देण्याचे व्हिडिओ पाहून. हे सगळं महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं पाहतंय, काय चाललंय. मराठवाडा आता गुंडवाडा झालाय का? मराठवाडा खंडणीची टोळी जपणारा वाडा झालाय का? मराठवाडा आता भंगारवाडा तुम्हाला करायचा आहे का? मराठवाड्याचं नाव एवढं बदनाम करायचं आहे का? आणि याच्या पाठीशी संरक्षण जर कुणाचं असेल तर ते राजकीय आका, हे राजकीय आमदार, ज्या राजकीय आमदारांच्या आदेशानं हे पोलीस खातं चालतं. कोण पोलीस खात्याला काय झालंय मला काही समजत नाही. ते ते आमदारांना फोन करून विचारतात की साहेब असा असा तुमचा कार्यकर्ता सापडलाय, त्याच्यावर केस करू का? मग हे म्हणतात अरे बाबा नको, ते पुन्हा त्याला जामीन बिमीन मला करत बसावं लागेल, त्याला असं कर बोलून समज देऊन सोडून दे, केस दाखल करून घेऊ नको. मित्रांनो, दररोज नवीन घटना आहेत, न दररोज नवीन स्टोरी आहेत, दररोज नवीन प्रकरणं बाहेर आहेत. हरण मारून खाणे, मोर मारून खाणे, वन विभागाने कितीतरी हाडं सपला म्हणजे जप्त केलेली आहेत. हरण, मोर, ससे मारून खाणाऱ्या खोक्या बाईला खोक्यात घातलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? मित्रांनो, प्रश्न अनेक आहेत पण सर्वांचं उत्तर एकच आहे. या सर्वांना हे राजकीय संरक्षण, आणि हे राजकीय संरक्षण जोपर्यंत आहे तोपर्यंत हे असंच चालत राहणार, दररोज असंच होत राहणार. हरण माझ्या तावडीतून सुटला म्हणून त्या बाप लेकांना बेदमपणे मारणं, बापाचे दात तोडले आणि पोराचा पाय तोडला. तो लंगडत लंगडत येऊन गुन्हा दाखल करायला लावला काल परवा. मारले त्या दिवशी बापाच्या तोंडातले आठ दात पडले होते, तोंडात रक्त होतं, ते रक्त घेऊन तशा तोंडानं तो पोलीस स्टेशनला गेला की आमचा गुन्हा घ्या. त्याला सांगितलं की आधी हॉस्पिटलला जा, तुमचा इलाज करा, मग या. पण कोण करणार आहे गुन्हा दाखल? या आकांना कुणाचं संरक्षण आहे? कारण तो सुरेश धसांचा कार्यकर्ता. एकीकडे सुरेश धस सांगतात की आकांच्या पाठ आका, आता सुरेश धस साहेब या आकाचा आका कोण आहे तुम्ही सांगा, आता तुम्ही राजीनामा देणार का?
प्रश्न गंभीर आहेत. पुन्हा सांगतो की सर्वांचं उत्तर एकच आहे, राजकीय संरक्षण. या गुंडांना हे का पोचतात तर यामागे एकच कारण आहे, निवडणुकीचं अर्थकारण, निवडणुकीतली दहशत, निवडणुकीत मिळणारं संरक्षण, बूथ कॅप्चरिंग, दहशत. महाराष्ट्राचा बिहार नाही, बिहारच्या पलीकडे जाईल. गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की या गुंडांचा त्वरित तुम्ही बंदोबस्त करा. हे खोक्याबाई आका, प्रत्येक आमदाराकडे एक वाल्मिक कराड आहे. काढून बघा सगळ्या आमदाराची यादी, प्रत्येक आमदाराकडे एक खोक्याभाई आहे, त्याच्याशिवाय यांच्याकडे खोके येतच नाहीत. यामुळे आमदार सुद्धा आमदाराकडे आमदाराला सुद्धा वाटतं की निवडणूक लढवायची असेल तर साम दाम दंड भेद, दंड हे दंडुकेशाही आहे, दाम तर आहेच, संरक्षण तर आहेच सरकारचं, त्याला कोण पाठीशी घालतंय? त्याचा गांभीर्याने विचार या महाराष्ट्राच्या जनतेने आता करण्याची वेळ निर्माण झालेली मित्रांनो. मन व्यथित होऊन हे सगळं तुम्हाला बोलावं वाटतं, कारण ह्याच्या घटना आपण बघतो. फक्त हरण माझ्या तावडीतून सुटलं म्हणून त्यांना बेदम. मला एक फोन आला आणि त्याने सांगितलं, मला त्याचं कौतुक करावं वाटलं आणि नक्कीच मी त्याचा सत्कार सुद्धा करायला तयार आहे त्या मित्राचा की ज्यांनी मला फोन केला. त्याने फोन करून मला सांगितलं, हे पण म्हणले औसेकर भाऊ दादा ठीक आहे, तो धसांचा कार्यकर्ता आहे, मान्य आहे, पण त्या धसाच्या कार्यकर्त्यांनी त्या माणसांना जिवंत तर नाही मारलं. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, आम्ही त्याला जिवंत सोडलं हे आमच्या जनतेवर उपकार केले तुम्ही. मग पुन्हा एक संतोष देशमुख घडवायचा आहे का? का पुन्हा महाराष्ट्राला या देशामध्ये बदनाम करायचंय का? दिल्लीचे खासदार त्यांच्या त्यांच्या राज त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन चर्चा कोणाची करतात तर महाराष्ट्राची करतात. चर्चा कुणाची होते? संतोष देशमुख वाल्मिक कराडांची चर्चा होते असं काही दिल्लीचे मित्र मला मानले. सुप्रिया सुळे तर वारंवार सांगतात की त्यांना अनेक खासदार म्हणतात की क्या चल रहा है आपके महाराष्ट्र में. हे फार मोठे चॅनल देवेंद्र भाऊ तुमच्यावर आहे आणि अजितदादा तुमच्यावर आहे.
या गुंडांना, या आकांना, या पैशानं मस्तवाल झालेल्या या खोक्या भाईंना यांच्या चौकशा करा, यांच्या मागे ईडी लावा. कुठं गेली ईडी? ईडीची बीडी विझून गेली ज्यावेळेस शिंदे सरकार आलं आणि ईडीची बीडी विझून गेली. तर ईडी कसं लागणार, कारण भाजपचा कार्यकर्ता आहे. ही भूमिका ठामपणे देवेंद्र फडणवीस घ्यायला पाहिजे. तो कोणाच्या पक्षाचा कार्यकर्ता असतो, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे. म्हणून आता सुरेश धसांचा आवाज थोडा शांत झाल्यासारखा वाटतो ह्या दोन दिवसात, कारण रिकामी झालेली धनंजय मुंडेची स्पेस आपल्याला मिळेल का काय याचा प्रयत्न सुरेश धस करत होते का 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 बीड जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचा एक बीड जिल्ह्याचा सर्वात मोठा नेता बनण्याचं स्वप्न सुरेश धस पाहत होते. त्याला छेद जर कोणी दिला तर ह्या खोक्याभाईंनी दिला. जर या खोक्याभाई समोर आला नसता तर सुरेश धस आज बीड जिल्ह्यातला सगळ्यात ताकदवार नेता राहिला असता मित्रांनो. मग त्याला चेक बसला या एका माणसामुळं, त्याचं नाव आहे खोक्याभाई. आणि या खोक्याभाईला सुरेश धस फोन करून सांगतात, ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये ऐकवलंय, अरे खोक्याभाई बी लेट, सॉरी, मला माफ कर, तुझ्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला मला उशीर झाला. वाह, हे सगळं महाराष्ट्र डोळ्यानं पाहतोय मित्रांनो. आता सर्वांनी शांतपणे विचार करण्याची गरज आहे, या सगळ्या आमदारांनी विचार करण्याची गरज आहे, या मंत्र्यांनी विचार करण्याची गरज आहे. नका पाळू तुम्ही असे खोक्या भाऊ, नका पाळू तुम्ही असे वाल्मिक कराड, नका तुम्ही या गुंडांना संरक्षण देऊ. कारण चांगल्या मार्गाने सुद्धा राजकारण करता येतं. चांगल्या मार्गाने सुद्धा दहा दहा वेळा आमदार झालेले काही सांगोल्याचे आमदार आहेत, असे काही उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर आहेत की जी नीतिमत्ता ठेवून त्यांनी राजकारण केलंय आणि आयुष्यभर नीतिमत्तेनंच ते निवडून आलेले आहेत. आयुष्यभर आमदार म्हणून राहिले आहेत कित्येक लोक. फक्त गरज आहे या आमदारांनी सावध होऊन या आपल्या खालच्या आकांना त्वरित सावध करणे. आणि मी जे वारंवार जाणीवपूर्वक बोलतोय की प्रत्येक आमदाराकडे, प्रत्येक खासदाराकडे एक एक खोक्या भाई आहे आणि एक एक वाल्मिक कराड आहे. आणि जोपर्यंत यांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात, या मराठवाड्यात, या गुंडवाड्यात, आता मला गुंडवाडा म्हणायची पाळी आली, ज्या मराठवाड्याचा आदर्श आपण इतर राज्यांना देत, इतर विभागाला देत होतो. एकेकाळी विदर्भाला आत्महत्यांचा विदर्भ म्हणायला जात होतं.
मराठवाड्याला संतांची भूमी म्हणल्या जातं, त्या मराठवाड्याला आता गुंडांची भूमी म्हणण्याची पाळी आली का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही संतांची भूमी गुंडांची भूमी बनती का? आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. प्रतिक्रिया नोंदवायला शिका. फक्त प्रतिक्रिया कमरेच्या खाली येऊ देऊ नका. प्रतिक्रिया असो तुमचं स्टँडर्ड ठेवा. एवढंच मी कमेंट्स मधले कमेंट देणाऱ्या माझ्या मित्रांना विनंती करतो मित्रांनो. आणि या तुमच्या तुमच्या कमेंट्स एवढ्या चांगल्या असल्या पाहिजेत की तुमच्या कमेंट्सला सुद्धा इतर लोकांच्या लाईक्स आल्या पाहिजेत. चांगल्या कमेंट्स करून बघा आणि खरं बोला. माझं असं म्हणणं नाही कुणाची स्तुती किंवा कुणाला कुणाला टीका करा किंवा कुणाला वैयक्तिक आरोप करा. माझं असं मत आहे की ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेवर तुमचं काय मत आहे? ही संतांची भूमी गुंडांची भूमी बनती काय? हा माझा आजचा तुमच्या कार्यक्रमातला प्रदर्शन प्रश्न आहे. यावर तुमच्या कमेंटची मला अपेक्षा आहे. धन्यवाद. उद्या भेटूया.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.